नमस्कार, मी राजश्री एका नवीन मराठी व्हिडिओ व्लॉगमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ सुरू होते आत्ता साडेचार ते पावणे पाच वाजलेले आहेत. आत्ता माझं आवरलं आहे आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया म्हटलं. चला, तुमच्याबरोबर जे जे काही मी शेअर करणार आहे ते तुम्ही पहा आणि व्हिडिओ कसा होतो हे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. मी मोबाईल असा ट्रायपॉडला लावला आहे, त्यामुळे असं थोडंसं लांबनं बोलता येते. घरून आंबे आलेत, म्हणजे गावाकडून शेतामधले लावलेले झाडाचे आंबे आहेत. छान असे घरचे एकदम म्हणजे नॅचरल पद्धतीनं पिकवलेले आंबे आहेत, म्हणजे त्यामध्ये कुठलेही केमिकल पावडर वगैरे काही वाप न वापरता पिकलेले आंबे आहेत. तर ते कसे आहेत आंबे तुम्हाला दाखवते मी आणि कुठल्या जातीचे आहेत ते पण सांगते. केशर आंबा आहे आणि अजून एक मोठा आंबा आहे, तर त्या आंब्याची जात मला माहिती नाही आहे. तुमच्यापैकी जर कुणाला माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर चला, आत्ता व्हिडिओ सुरू होतो आहे आपला आणि छान छान असा कंटेंट असणार आहे. आणि कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मी इथं बसणारच आहे. आंबे मी इथं ना पसरून ठेवलेत, कारण पिकलेले आंबे आहेत आणि भरपूर जास्त आंबे आहेत. तर आता एवढे तर काय आंबे संपणार नाही आहेत आम्हाला. बघूया, म्हणजे कुणाला तर मी असं शेजारी वगैरे देणार आहे सगळ्यांना. तर दाखवते मी तुम्हाला कसे आंबे आहेत काय ते. पहिल्यांदा हा आंबा बघा, हा दिसताना एवढा दिसतोय. आता माझा तळ हात भरपूर मोठा आहे, अख्खा तळ हातामध्ये असा आंबा बसलाय माझ्या. बघा, जवळून दाखवते. कुठला प्रकार आहे आंब्याचा मला माहीत नाही. अगदी छोट्या नारळा एवढा आंबा आहे हा, मस्त असा. आणि हा खूप गोड आहे असं मला सांगितलं आहे आमच्या अक्कांनी. आणि हा आंबा खाऊन झाल्यानंतर, एकच आंबा आहे हा, हा आंबा खाऊन झाल्यानंतर ह्याची कोय स्वच्छ धुवून वगैरे मला अशी ना मातीमध्ये पुरून ठेवायला सांगितलं. ह्याचं रोप बनवायचं आहे. बघूया, हा एक आंबा खाऊन झाल्यानंतर मी ही कोय पुरून पण ठेवणार आहे. रोप उगून येते का नाही ते पण तुम्हाला दाखवायचं आहे मला. तर दुसरे पण आंबे दाखवते बॅक कॅमेरा. तर हा बघा आत्ता दाखवलेला आंबा, अगदी त्याचं बघा कसं आहे, देठाजवळची बाजू तर एकदम टन्न कशी नारळासारखी आहे आणि खूप मोठा आंबा आहे. म्हणजे मला वाटते दोन तीन माणसांना पुरेल. आमरस केलं तरी पण चालते म्हणून सांगितले, म्हणजे छान आहे आमरससाठी सुद्धा. बघूया आता मी कापून खायला घेणार आहे का आमरस करणार आहे ते नंतर ठरवेन. आणि कापल्यानंतर हा आंबा मी तुम्हाला दाखवणार पण आहे कसा आहे, आतनं कलर कसा आहे वगैरे सगळं दाखवणार आहे. आणि हे आहेत बाकीचे आंबे, घरचे छान असे मस्त आंबे आहेत. कसले मोठे मोठे आहेत बघा आंबे, खूप मोठे आहेत.
एकदम छान आणि असं लांब आहे आंबा आणि एकदम छान केशर आंबा आहे. वास पण मस्त आहे, एकदम सुवास खूप सुंदर असा आहे. तर मी आत्ता तुम्हाला आंबे पण दाखवलेत आणि आज एक व्हिडिओ मी पोस्ट केला आहे वेट लॉस जर्नीचा. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. आणि मला जे काय सूचना किंवा कोण वेट लॉस जर करत असेल तर त्यांनी जे काय अनुभव घेतले असतील किंवा जे डाएट फॉलो केलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सुचवू शकता. मला जर ते शक्य असेल तर त्या पद्धतीनं सुद्धा मी करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि वेट लॉस करायचा निर्णय घेतला आणि परत एकदा पिशवी भरून आंबे आलेत. आता तर काही सीझन संपत आला आहे तसा, म्हणजे पावसाळा लागला आहे आणि आंब्याचा सीझन संपत आला आहे आणि घरचे आंबे आहेत म्हटल्यावर खाल्ल्याशिवाय मी तर काही राहणार नाही, <laughs> कारण खायला लागणारच आहेत. आणि त्यानंतर मग म्हणजे वेट लॉससाठी म्हणजे चहा वगैरे तर सोडला आहे, पण थोडंसं अजून प्रॉपर वेट लॉससाठी अजून काय असं डाएट नाही फॉलो करत. डाएट फॉलो करायला लागल्यानंतर पण मी तुमच्याबरोबर शेअर नक्की करणार आहे. चला तर मग ह्यातला एक आंबा मी आता तुम्हाला कापून पण दाखवते, कारण खायला मी आता तसं तर आता कापणारच आहे. चला आता मी हा एक आंबा घेतला आहे, स्वच्छ धुवायचा आहे, कापून खायला पण घ्यायचा आहे आणि कलर वगैरे कसा आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आंब्याचा सीझन संपत आला आहे, वेट लॉस करायचं <laughs> ठरवायला लागलं आहे, पण अशा अशा गोष्टी समोर येतात की ते खायलाच पाहिजेत अशा गोष्टी. तर आता इथं बघू शकता हा आंबा मी घेतला आहे धुवून, मस्त असा मोठा आहे, एकदम छान असा. आणि घरच्या कुठल्याही गोष्टी म्हणजे बघा आपण स्वतः म्हणजे मी तर काही नाही लावलेलं, पण आता हे सासूबाई दीर वगैरे त्यांनी लावलेली झाडं आहेत, तर अशी घरची घरच्या झाडांची फळं खायला किती छान वाटतात ना. वाव, मस्त कसली मोठी फळ आहे आणि गाभा भरपूर आहे आंब्याला, मस्त मोठ्या मोठ्या फोडी आहेत आणि भरपूर असा गाभा आहे. इथं आपला हा आंबा कापून तयार आहे खाण्यासाठी आणि भरपूर मोठा आहे आंबा. फोडी बघू शकता खूप मोठ्या आहेत अशा ह्या, मस्त आणि चवीला पण एकदम छान आहे. चला आंबा कापून तर झालाय, आता आंबा खायला पण पाहिजे ना. हम्म केशर आंबा इतकं चव आहे ना, मस्त एकदम छान आहे. आणि ते दोन तीन दिवसामध्ये आंबे संपवायला लागणार आहेत. बघूया थोडंसं इथं ओळखीपाळखीच्या लोकांना सुद्धा दोन दोन आंबे द्यायचे, कारण आपला शेजार धर्म आहे आणि आपल्या घरचे काही अशा फळभाज्या वगैरे असतील तर त्या नक्कीच शेअर कराव्या, यासाठी मी तर दे म्हणजे नेहमीच देत असते. आता थोडं कमी प्रमाण केलं आहे मी, कारण खूप आणायचं आणि ते परत सगळ्यांना वाटून टाकायचं, ते आता थोडं थोडं कमी केलं आहे, कारण भरपूर वर्ष मी असं सगळं करत होते, आता तेवढं होत नाही करायला. आणि आता <clears throat> हे आमचे आता छान केशर आंबे आहेत, तर सगळ्यांना आपल्या आंब्यांची चव चाखायला पण द्यायला पाहिजे. इथे शेजारी पण मी देणार आहे आमच्या इथं.
आता थोडंसं आंबा वगैरे खाऊन झाला आणि त्यानंतर आता मला मी काल बाजारातून भाज्या आणलेल्या आणि आता भाज्यामध्ये मी गवारीची शेंग भरपूर आणले, कारण गवारी खूप आवडते आमच्यात सगळ्यांना. आणि असे अशा ज्या काही भाज्या आहेत ना, तर ह्या निवडण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. आता ही गवारी निवडायला मला जवळजवळ अर्धा तास तरी लागणार आहे. आता ही गवारीची शेंग म्हणजे या अर्धा किलो आहे, ह्यामध्ये दोन वेळा मला भाजी होते आरामात. तर ही आता शेंग निवडून घेते, म्हणजे उद्या सकाळच्या डब्यासाठी मला प्रिपरेशन आत्ता तयार करून ठेवायला बरं पडते. आणि ही भाजी मी सकाळी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेन कशा पद्धतीनं, तशी तर दोन तीन वेळा झाले शेअर करून, पण अजून एकदा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला, अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या मी घरात डेली रुटीन बेसिसवर करत असते त्या तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि तुम्ही सुद्धा सजेशन देऊ शकता तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते. तर चला आता गवारी निवडून घेते आणि परत तुम्हाला भेटते. गवारीची शेंग निवडत असताना अशा सगळ्या शिरा काढून घ्यायच्या, तरच ती गवारीची भाजी पण छान लागते. असं घाई गडबडीत कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीत. भरपूर अशा शिरा निघतात गवारीच्या शेंगेच्या, तर त्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि निवडून ठेवायची छान अशी. शेंग ही सगळी निवडून झाली मस्त अशी ही डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आता. व्हिडिओच्या निमित्तानं का असेना अर्धा किलो गवारी मला निवडायला जवळजवळ पंचवीस मिनटं लागलेत. मी घड्याळ घड्याळाच्या समोर बसल्या त्यामुळे कळालं की अर्धा किलो गवारी निवडायला पंचवीस मिनटं लागतात, म्हणजे एक एकटीनं निवडायचं असलं तर. तर आता हे झालं आहे माझं. आता थोडंसं बाहेर जाणार आहे, बाहेर झाडं वगैरे थोडीशी साफसफाई करायची आहे मला झाडांमधली. तर बघूया एखादं निशिगंधाचं जे वरचं कुंडीतलं झाड म्हणजे उगून गड्डे आलेत, तर त्यामधली पण घाण काढायची आहे. व गच्चीवर जाणार आहे का बाहेर जाणार आहे ते आता तुम्हाला बाहेर गेल्यानंतरच मी दाखवते. चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा. कालच्या व्हिडिओमध्ये मी तूप केलेलं दाखवलेलं आणि आता ते म्हणजे भांड्यामध्ये तसंच ठेवलेलं आणि आत्ता दाखवते तुम्हाला किती रवाळ आणि अगदी कणीदार तूप झाले ते, तर तुम्ही सुद्धा बघा ते. तर तूप दाखवते तुम्हाला बघा, अगदी रवाळ टेक्स्चर आले आणि ज्यावेळी तूप डब्यामध्ये घातलं जाईल आणि एकदम थोडंसं घट्ट होईल ना, तर त्यावेळी त्याचा रवाळपणा खूप जास्त म्हणजे दिसतो. आणि आत्तासुद्धा ते तसं दिसतंय, हळूहळू सेट व्हायला लागले. आणि थोड्या वेळानं मी आता अजून गरम करणार आहे थोडंसं आणि डब्यामध्ये घालणार आहे आणि थोडंसं मग सेट झाल्यानंतर मग ते रवाळ तूप जास्त दिसायला लागतं. तर आत्ता बघा ही साईड साईडचं किती छान असं रवाळ तूप तयार झालं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्हीसुद्धा बनवू शकता. आता इथं मी हे डब्यामध्ये एका काढलं आहे आणि आपल्या रेग्युलरच्या भांड्यामध्ये पातेलंसुद्धा बघा, मी तुम्हाला सांगितलेलं माझ्या तुपाच्या पातेल्याला करपट अजिबात मी होऊ देत नाही. तर अशा पद्धतीनं.
आता बाहेर अंगणामध्ये मला बऱ्याच कुंड्या अशा आहेत ज्या की अगदी एक दोन महिने झाले त्यांच्याकडं खूप जास्त लक्षच गेलेलं नाही आहे, कारण कामाची गडबड, लग्न इकडं तिकडं, पै पाहुणे, गावी जाणं बरंच झालं दोन महिन्यामध्ये. त्यामुळं मग झाडांची प्रॉपर काळजी काही जास्त घेतली नाही, फक्त पाणी घालणं वगैरे एवढंच होतं. आणि आता पावसाळा चालू झाला आहे तर थोडीशी काटछाट म्हणजे क झाडांची जी काही छाटणी वगैरे आहे ती करायची, जास्त फांद्या वगैरे आल्यात ते सगळं कट करून टाकायचं आहे. गवती चहासुद्धा खूप वाढला आहे, मला तो सुद्धा छान कट करायचा.
मोगऱ्याला जी फुलं लागली आहेत आणि त्याच्यानंतर जे वर शेंडा राहिलेला असतो तर तो कट करायचा, म्हणजे परत कळ्या येतात. तर आता मला मोगऱ्याच्या भरपूर अशा त्या छोट्या छोट्या ज्या वरच्या फांद्या आहेत त्या कट करायच्या आहेत, जेणेकरून त्याला छान अशा कळ्या येतील. आता त्यासाठीच आणि एक आरेका पामचं माझ्या मागं हे झाड दिसतंय बघा कुंडीमधलं, तर ते पण बरेचसंच असं ना जळल्यासारखे झालेत. त्याच्या ज्या छोट्या छोट्या फांद्या आहेत त्या त्यासुद्धा मला कट करायच्या आहेत. आणि त्याला थोडंसं असं जे फांद्या म्हणजे अशा जळून गेलेल्या आहेत त्या सगळ्या काढायच्या आहेत आणि थोडं त्याला शेप पण द्यायचा आहे. तर आता ते करून घेते.
मी मागच्या वर्षी ही आरेका पामची दोन झाडं आणलेली आणि खूप छान हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये ही आरेका पामची झाडं खूप हिरवीगार आणि टवटवीत असतात. उन्हाळ्यामध्ये कसं होतं, हे आहे हे सावलीतलं झाड आहे, त्यामुळं जास्त ऊन ह्या झाडाला सहन होत नाही आणि मग पानं सगळे करपून जातात. आणि प्रॉपर असे आमच्या इथं जास्त सावलीमध्ये ठेवायचं म्हटलं तर त्याला तशी जागा नाही आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ह्या झाडाचं तसं थोडंसं हालत झालं आहे आणि सगळ्या फांद्या ज्या आहेत बाजूच्या त्या भरपूर अशा करपून गेल्यात. मग त्या करपलेल्या फांद्या झाडावर छान पण नाही दिसत आणि झाडं सुशोभित आणि छान टवटवीत असं दिसत नाही. मग म्हटलं चला ह्या झाडाची कटिंग आपल्याला छान अशी करायची आहे. हे माझं सगळ्यात फेवरेट झाड आहे आरेका पामचं, कारण या झाडाकडे बघितल्यावर माहीत नाही का कुणास ठाऊक एक छान अशी नवीन ऊर्जा मिळते आणि झाड बघितल्यानंतर त्या झाडाच्या फांदीवरून पानावरून हात फिरवल्याशिवाय मला अजिबात राहवत नाही. म्हणजे इतकं छान वाटतं त्या झाडाबद्दल मला असं छान सुंदर झाड आहे दिसायला ते, त्यामुळं हे झाड खूप मला आवडतं. आता ह्या झाडाची जे काही फांद्या आहेत खालची बुंद्यामध्ये ज्या टरफलं वाळलेली आहेत ती सगळी काढायची. भरपूर घाण निघते अरेका पामच्या झाडामध्ये, कारण फांद्या भरपूर वाळलेल्या असतात आणि जी काही पानं वगैरे खालच्या बाजूला नारळाला जशी टरफलं निघतात ना तशी या झाडाची टरफलं निघतात. तर हे सगळं काढून घ्यायला व्हिडिओमध्ये खूप कमी वेळ वाटतोय, पण मला भरपूर वेळ लागला. ह्या एका झाडाला जवळजवळ मला एका अर्धा तास तरी गेला आहे, कारण सगळं व्यवस्थित छान करायचं, त्याला चांगला शेप द्यायचा आणि व्यवस्थित कुंडी आपल्याला छान अशी सजवून करायची आहे, तर त्यासाठी तेवढा वेळ दिला गेला पाहिजे असं मला वाटते. तर अशा माझ्याकडं बऱ्याच कुंड्या आहेत ज्या की
रोज मी अशा दोन तीन दोन तीन करायला जरी घेतलं तरी मला एक तास तरी आवर्जून लागणार आहे, कारण प्रत्येक फांदी बघायची, जो अनवॉन्टेड पार्ट आहे तो काढून टाकायचा. तर यासाठी तुम्ही जर कोण गार्डनिंग करणारे असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही करता का आणि तुमच्या कोणत्या कोणत्या पद्धती आहेत तर मला पण सुचवू शकता.
मस्त सगळ्या फांद्या जळलेल्या तोडून का तोडून काढल्यात, ह्या म्हणजे कट केल्यात आणि आत्ता कुठं छान वाटायला हा अरेका पाम. उन्हाळ्यामध्ये भरपूर असा हा जळून गेला. आणि ह्या असे जे असतात ना कट करायचे, ह्या कळ्या येऊन गेल्यात त्याला, म्हणजे फुलं येऊन गेल्यात ते कट करून टाकायचं. हे बघ, हे असं.
मोगरा आणि अरेका पाम ह्या दोन्ही झाडांची छान अशी कटिंग वगैरे झाल्यानंतर मी आता हे झाड आहे ते आहे गवती चहाची कुंडी आहे ही आणि भरपूर गवती चहा असा अस्ताव्यस्त वाढला आहे. खूप जास्त पानं वाढलेली आहेत आणि भरपूर वाळलेली पानंसुद्धा आहेत. ह्या झाडाला तर मला भरपूर वेळ लागणार आहे. अगोदर पहिल्यांदा मी सगळे असे शेंडे नको आहेत ते सगळे कटिंग करून टाकणार आहे. नको आहेत ते म्हणण्यापेक्षा जवळजवळ सगळे शेंडे कट करणार आहे, कारण एक प्रॉपर शेप द्यायचा आहे मला ह्या कुंडी कुंडीतल्या झाडाला. आणि भरपूर असा म्हणजे चार पाच गड्डे लावलेले तर हा खूप जोमाने वाढला आहे. तसं तर आता हिवाळा हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये आता पाऊस चालू झाला आहे, सर्दी खोकला वगैरे मुलांना वगैरे झाला तरीसुद्धा आपल्याला म्हणजे चहामध्ये वगैरे टाकून त्याचा थोडासा काळा वजा असा चहा करायला मदत होते. यासाठी मी हे झाड माझ्याकडं छान असं उगवून आणले. तर आता ह्या झाडाचीसुद्धा मी स्वच्छता करते, भरपूर असा वेळ लागणार आहे ह्या झाडालासुद्धा. आणि म्हणजे वरती कुंडीमध्ये सुद्धा मी एक लावला आहे, तो सुद्धा आता जळून गेलेला, पण अगदी दोन तीन पानं आलेत आता छान अशी. तर ते सुद्धा मला कटिंग वगैरे करून ती कुंडीसुद्धा छान स्वच्छ अशी करायची. तर आज मला वाटते मी ह्या तीनच कुंड्या करणार आहे ना. आता थोडंसं सायंकाळची वेळ होत आली आहे, आता जवळजवळ साडेसहा होत आले असतील. आजच्या पुरतं गार्डनिंगचं मी एवढंच तीनच कुंड्या छान अशा सेट केलेल्या आहेत. आणि थोडंसं आता इथं म्हणजे घाणसुद्धा झालेली आहे, कारण ह्या झाडांची कटिंग वगैरे केली आहे, पालापाचोळा पडला आहे, तर हे खराट्याने चांगलं स्वच्छ करून घेते एवढा भाग. म्हणजे मला परत सायंकाळची दिवे लागणी वगैरे करायला आजसुद्धा जायचं आहे, तर तोपर्यंत अगदी पाच ते दहा मिनटामध्ये हे पटकन मी सगळं आवरून घेणार आहे. आणि यानंतर मला बाकीची कामं पण आहेत. तर थोडंसं म्हटलं चला गार्डनिंगचा सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया, म्हणजे माझं होम गार्डनचा व्हिडिओ. तर तसं तर आता भरपूर कुंड्या आहेत, सगळ्यांची मला फेर म्हणजे हे करायचे, कटिंग करायचे आहेत, कशामध्ये माती घालायची आहे, कशामध्ये औषधं हे फवारायचे आहेत, बरंच काही काही करायचं आहे. सगळे व्हिडिओ तुम्हाला मी रोजच्या रोज असे थोडे थोडे पार्ट असे व्हिडिओजमधून दाखवणार आहे. तर तुम्हीसुद्धा कनेक्ट राहा माझ्यासोबत आणि तुमचे तुम्हीसुद्धा गार्डनिंग केलं असेल तर मलासुद्धा तुमचे अनुभव शेअर करू शकता.
कारण गार्डनिंग करायचं म्हटलं तर बाकीची कामं भरपूर असतात, नुसतंच गार्डनिंग करू असं होत नाही. कारण बाकी साफसफाई, स्वच्छता, झाड लोट, कटिंग हे सगळं बघायला लागतं आणि झाडांच्याकडं प्रॉपर असं लक्ष असेल तरच ते सगळं करायला येतं. माझ्याकडं तर भरपूर अशा जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कुंड्या होत्या. आता त्यामधल्या मी बऱ्याचशाच गच्चीवरच्या कुंड्या आता त्यामधली झाडं सगळी गेलेली आहेत. तर वरच्या तर गच्चीवरच्या जवळजवळ पंधरा सोळा कुंड्या तर अशाच आता रिकाम्या झाल्यात. वरचंसुद्धा मला काम करायचं आहे, कारण कुंड्यामधली माती वगैरे ती सगळी काढून कुंड्या मला एकत्र करून ठेवायच्या आहेत. कारण आता मी निर्णय घेतला आहे की गच्चीवरती मी एकही झाड ठेवणार नाही आहे, कारण आता खूप जास्त पाऊस पण पडतो आणि कुंडीच्या खाली ते पाणी धरून राहणं वगैरे हे सगळे प्रकार होतात. त्यामुळे म्हटलं की चला आता आहे तेवढ्या खाली एक वीस पंचवीस कुंड्या तर त्यांचीच तेवढी निगा राखूया आणि यानंतर मग बघूया आम्हाला वेळ मिळेल तसं आम्ही गच्चीवरची सुद्धा साफसफाई करणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण घरातली कामं आवरून बाकीचं सगळं आवरून हा आपला एक छंद जोपासायचा म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही आहे. ह्यासाठी खरोखरं सांगू का तुम्हाला, प्रॉपर असा वेळ द्यावा लागतो. अगदी तास, दोन तास, तीन ताससुद्धा कधी कधी वेळ म्हणजे जातो, मला समजत नाही किती वेळ जातो ते. आणि आत्ता मी जवळजवळ एक तास होत आला असणार आहे ह्या तिन्ही कुंड्या, हे झाड लोट, साफसफाई आणि बाकीच्या काही गोष्टी. तर असो, चला कटिंग वगैरे झालेलं आहे. सामान आता जिथल्या तिथं ठेवायचं, कुंड्यासुद्धा जागच्या जागी सगळ्या न म्हणजे जिथं पाहिजेत तिथं ठेवायच्या आहेत, सेट करायच्या आहेत. आणि यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर एका ताईंची कमेंट आलेली की ताई तुम्ही फक्त घरातले व्हिडिओ किंवा व्हिडिओ व्लॉग दाखवू नका, आम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ बघून खूप कंटाळा येतोय, फक्त वेगवेगळ्या बागांचे वगैरे व्हिडिओ दाखवा, गार्डनिंगचे व्हिडिओ दाखवा. तर कसं आहे ना की म्हणजे रोजच्या रोज तर काही बागांचे व्हिडिओ वगैरे येणार नाही आहेत, कारण आमचा क्लास आता संपलेला आहे. एक एक वर्षाचा कोर्स होता तो आणि त्यामध्ये भरपूर अशा बागांचे आम्ही व्हिजिट केले आणि त्यामध्ये मला परमिशन मिळाली सरांची की तुम्ही व्हिडिओ करू शकता. तर मी भरपूर असे व्हिडिओ केलेले आहेत. अजून माझ्याकडं गॅलरीमध्ये पेंडिंग व्हिडिओ भरपूर आहेत, तर ते व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. आणि जेव्हा कधी कुठे मला बागांचा व्हिडिओ करायचा प्रसंग येईल, कुठं मी म्हणजे आउटिंगला वगैरे गेले किंवा इथल्या इथं जरी असेल तरीसुद्धा, किंवा कुणाच्या काही प्रसंगानुसार जर कुणाच्या घरी वगैरे बाग असेल तर त्या ठिकाणी जर गेले आणि त्यांची जर अनुमती मिळाली तर तिथले मी बागांचे व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. त्या तोपर्यंत तरी माझं Home gardeningचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमीच येत राहणार आहेत. लागल्या हातानेच मी साफसफाई झाल्यानंतर इथं मोगऱ्याच्या झाडावरती सुद्धा लगेचच मी हे ग्रीन गार्डनचं जे आहे फवारा तर तो मारलेला आहे. या फवाऱ्याचा म्हणजे उपयोग काय होतो की जे पानं वगैरे आहेत ती छान होतात. पानं असू देत, फुलं असू देत, कळ्या असू देत किंवा झाडा झाडाचं पूर्ण स्ट्रक्चरच चांगलं होण्यासाठी मदत होते या ग्रीन गार्डन. सफाई करून ते छान अशा सेट करेपर्यंत बराच वेळ गेला, जवळजवळ अर्धा तास तरी गेला असणार आहे. आणि आत्ता सायंकाळची वेळ व्हायला लागल्या. आता मी आता आजचं काम इथंच थांबवणार आहे, कारण सायंकाळ झाल्या, हातपाय वगैरे धुवून देवाऱ्या म्हणजे देवाजवळ दिवा वगैरे लावायचा आहे, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणि सायंकाळी झाडलोट वगैरे करू नये, तर तेवढंच मी केलं आहे आत्ता. आणि आता रोज चार चार कुंड्या असं करत करत मी सगळं छान अशा कुंड्या तयार करणार आहे. थोडंसं बसते अगदी पाच मिनटं, कारण थोडासा दम पण लागला आहे. ते व्हिडिओमध्ये थोडंसं काम दिसत असेल तर ते भरपूर असते. आणि आत्ता माझ्या चार कुंड्या मस्त अशा सेट झाल्यात. असं करत करत आज पाऊस नव्हता त्यामुळे हे करायला जमलं मला. आणि केस भरपूर व्हाईट झालेत, केसांचं पण मला काहीतरी करायचं आहे, कारण रोज व्हिडिओ बनवायचे आहेत, थोडंसं प्रेझेंटेबल पण राहायला पाहिजे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ बघूया, बनवेन कदाचित. आणि छान मस्त वाटते असं झाडांच्या जवळ थोडंसं वेळ स्पेंड केल्यावर, आणि तेवढंच झाडांच्या सान्निध्यामध्ये मस्त असं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि रोज नवीन नवीन छान छान असे सिंपल साधे सोपे असे व्हिडिओ मी घेऊन येत आहे. रेसिपी व्हिडिओ असणार आहेत, काही व्लॉग असणार आहेत, काही झाडांचे इकडचे तिकडचे छान असा कंटेंट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हीसुद्धा सपोर्ट करताय त्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.